नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजचा खरं तर हा एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत आहोत, कारण की काल पुण्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सभेसाठी पुण्यात होते. पुणे जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघात जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मोदींची काल सभा रेसकोर्सला होती. पण ती काल झाली सभा, मग आज हे कशा करतात? तर आपल्याबरोबर शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आनंद छाजेड आहेत आणि हे आता का आपल्याबरोबर आहेत तर त्यांचा एक काल एक वेगळाच अनुभव या सभेमध्ये आला. म्हणजे शिवाजीनगर पुणे शहर, पुणे शहरातलं शिवाजीनगर आणि त्या शिवाजीनगर मतदारसंघाचे हे अध्यक्ष आहेत, परंतु यांना जी संधी काल मिळाली ती म्हणजे थेट नरेंद्र मोदींना, पंतप्रधान नरेंद्र मोदींना रेसकोर्सच्या मैदानाच्या मागं ज्या ठिकाणी पंतप्रधान हेलिकॉप्टरने उतरणार होते तिथं रिसीव्ह करण्याची यांना संधी मिळाली पंतप्रधानांना. आणि ती संधीमुळं यांच्या चेहऱ्यावर तुम्ही हावभाव बघताय किती भारावून गेलेत. तो अनुभव तुमच्याकडे बरोबर शेअर करण्यासाठी खरं तर आजचा हा व्हिडिओ आपण हा करतोय. आनंदजी, म्हणजे काल आपण इथनं तुम्ही निघालात ते सभेसाठी निघालात, सगळी लोकं सगळी बरोबर होती आणि त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्हाला संधी मिळाली की हेलिपॅडपर्यंत जायची, परंतु तिथला अनुभव कसा होता?
बरोबर. खरं तर मला परवा पक्ष कार्यालयातून एक फोन आला होता आणि माझे फोटो आणि मला आधार कार्ड मागत होते. मला काही समजलं नाही कशासाठी मागतात काय नाही, मी ते पाठवून दिले. आणि काल दुपारी मला 2 वाजता पोलीस कमिशनरांकडनं फोन आला की तुम्हाला हेलिपॅडला पंतप्रधानांना रिसीव्ह करण्यासाठी जायचं आहे. मला ते वाटलं की पक्षांनी बाबा एक 20-25 लोकं असतील आणि सगळे लोक मिळून आम्ही स्वागत करणार असू, म्हणून मी म्हटलं ठीक आहे. आणि मग आम्ही सभेला खरं तर आपल्या भागातून 10 ते 15 बसेस आपण नेल्या होत्या वेगवेगळ्या भागातून, आणि त्या सर्वांचं मी तुम्हाला काल तुमच्याशी बोललोच की आम्ही सगळेजण जात आहोत आणि मला एक अजून एक संधी मिळाली आहे.
दाखवलं आपण पेलो, हो, संधी मिळाली आहे.
त्याचं काय मला माहिती नव्हतं काय डिटेलिंग, परंतु मी सगळ्या लोकांबरोबरच गेलो, बसबरोबरच गेलो आणि सगळ्या लोकांना आतमध्ये घेऊन गेलो. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपल्याला रिसिव्हिंगला जायचं आहे.
हां,
आणि मग मी विचारलं तर म्हणले ह्याचा गेटच इकडे नाही आहे, हे गेट लांब आहे.
लांब आहे, वेगळं आहे. हो,
आणि मग माझी खूप धावपळ झाली त्या ठिकाणी, मला ते गेट शोधण्यात वेळ गेला. मग ते पोलीस तिथं परत सिक्युरिटी चेकअप होती, मग आतमध्ये फोन लावला की मी दुसऱ्या गेटला आलो आहे, मला सोडायला सांगा. मग SPंना मी रिक्वेस्ट केली, SPंनी एक पोलीस माझ्याबरोबर दिले आणि त्या गेटपर्यंत त्या पोलिसांनी सोडलं. त्यानंतर तिथे त्यांच्याकडे एक यादी होती, SPG command, हां नाव, त्या नावामध्ये माझं नाव चेक केलं त्यांनी आणि मग चेक केल्यावर मला सोडलं.
नावाची, हो,
शेवटचा अर्धा किलोमीटर परत मला चालत जावं लागलं. जिथं हॅलिपॅड होतं, जिथं मोदीजींचं हेलिकॉप्टर येणार होतं त्या ठिकाणी मग मी गेलो. त्या ठिकाणी पोचल्यावर मला आश्चर्य वाटलं की 5-6 जणच फक्त त्या ठिकाणी होते.
कारण की सगळेजण मला वाटतं सभेला होते, स्टेजवर होते.
सगळेजण सभेला स्टेजवर होते आणि रिसिविंग करायला मी आणि योगेश बाचल आणि पिंपरी चिंचवडमधनं शंकरभाऊ जगताप असे तिघं चौघच जण आम्ही होतो. आणि मला की वेगळं वाटलं की आता आपणच दोघं तिघं रिसीव्ह करणार आहोत त्यांना.
शिवाजीनगर मतदारसंघाचा अध्यक्ष थेट पंतप्रधान रिसिव्ह, तिथं 4 ते 5 जण.
हां, हो, ते थेट पंतप्रधानांशी भेटतोय.
बरं, तुमच्या त्यांची काय बोलणं झालं का तिथं?
हो, आणि ते ज्यावेळेस त्यांचे खरं तर 3 हेलिकॉप्टर असतात, कुठल्या हेलिकॉप्टरमधनं ते उतरणारे माहीत नसतं, शेवटच्या मोमेंटला ते ठरतं. 3 हेलिकॉप्टर उतरल्यानंतर आम्ही वाट पाहत होतो कुठल्या हेलिकॉप्टर. मग एक हेलिकॉप्टरचा दरवाजा उघडला, तिथनं पहिले सिक्युरिटी सगळी बाहेर आली. त्यांचं आज त्यांचा काल मुक्काम होता म्हणून त्यांचं सगळं लगेच बाहेर आलं. आणि मग ते प्रसन्न चेहऱ्याने हेलिकॉप्टरमधनं उतरताना मी त्यांना पाहिलं आणि खरोखर इतका आनंद वाटला की रिसिविंगला सर्वात जवळ मी होतो तिथे. त्यांना नमस्कार केला, माझं नाव सांगितलं, मी मंडल अध्यक्ष म्हणले, मी मंडल अध्यक्षांनी भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता आहे असं बोललो. ते म्हणले नाही छोटे नाही, आप बडे है, <laughs> आप बडे हो गए अब, असं त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. आणि सगळ्यांची ओळख झाल्यावर मला वाटलं की ते आता गाडीमध्ये बसून सभेकडे जातील म्हणून मी आहे त्या जागेवरच थांबलो होतो.
पुढे जातील, हो,
त्यांनी परत मागे वळून पाहिलं आणि आम्हाला म्हटले की या इकडे. आणि आम्ही परत आलो आणि आम्ही 4-5 जणं त्यांच्या आजूबाजूला थांबलो होतो आणि त्यांनी तिथे आमच्याशी 10 मिनटं वार्तालाप केली.
घोळका करून थांबले होते. हा, बर,
चारही मतदारसंघाची पोझिशन विचारली, पुणे शहराची काय परिस्थिती आहे, लोकांचं म्हणणं काय आहे, लोकांमध्ये उत्साह आहे का नाही, अशा बऱ्याच गोष्टीवर त्यांनी माहिती विचारली.
म्हणजे छुपी माहिती, <laughs>
हां, म्हणजे जी सिक्रेट माहिती असते ती विचारली की आपला प्रचार कसा चालू आहे, तुम्ही प्रचार घरोघरी जाऊन करता का नुसतं जीपवरनं हात करून करता. की त्यांचं म्हणणं होतं की प्रत्येकाने आपल्या बूथवर गेलं पाहिजे आणि घरात जाऊन प्रत्येकालाशी बोललं पाहिजे, असं त्यांचं इतकं बारीक त्यांनी लक्ष देऊन विचारलं.
म्हणजे एवढं बारीक त्यांनी विचारलं.
त्याच्यानंतर त्यांनी अजून एक प्रश्न विचारला की मतदानाचा टक्का का कमी होतोय, जे सध्या भारतात मतदान होतंय ते कमी का होतंय.
हां,
मग आम्ही काही कारणं सांगितली की उष्णता खूप वाढलेली आहे आणि असं 2-3 कारणं सांगितली, ते त्यांनी ऐकून घेतले. त्यानंतर मग त्यांनी आमच्याबद्दल काय बोलतात, आमच्या सरकारबद्दल काय बोलतात, आपल्या सरकारबद्दल काय बोलतात ही माहिती विचारली. मग ते आम्ही सगळी सांगितले की गेल्या 10 वर्षामध्ये कसा आमूलाग्र बदल आपल्या देशामध्ये झाला आहे, इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं आहे, चांगल्या चांगल्या लोकांबरोबर योजना आणलेल्या आहेत. मी आपल्या आयुष्यमान योजनेचा उल्लेख केला आणि त्यांचं धन्यवाद केलं की 70 वर्षाच्या नंतरच्या सर्वांना सगळ्यांना आयुष्यमानचं कार्ड आता पुढच्या काळात लागू केलं आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद केलं आहे.
लागू केलंय.
तर त्यांनी सगळं ते हसून त्यांनी हे केलं, रिसीव्ह केलं आणि नंतर विचारलं की निगेटिव्ह क्या बोलते लोग, क्या निगेटिव्ह बोलते हमारे बारे में, क्या उनके ये है, अब विरोधक क्या बोलते, असं डिटेल्स त्यांनी विचारलं.
मग लोकांची आणि विरोधकांची मागणी ते पेट्रोल आणि डिझेल ते सांगितलं का नाही?
मागणी काय आहे? हां, ते महागाईबद्दल बोले, वो महागाईचं तर इन्फ्लेशन बोले, वो सालों साल चलते ही रहता है, वो बात नहीं, लेकिन हमने अच्छे भी बहुत काम किए हुए और ह्या सगळा त्यांनी उल्लेख केला.
हां, अच्छा,
आणि मी थोडंसं बोललो की आमचे विरोधक संविधानाविषयी गैरसमज पसरवत आहेत मतदारामध्ये की संविधान बदलणार वगैरे.
हां,
त्यांनी ठणकावून सांगितलं की भारताचं संविधान हे कुणीच बदली करू शकत नाही, असं ठणकावून सांगितलं. आणि तुम्ही हे लोकांपर्यंत मेसेज पोचवला पाहिजे की भारताच्या संविधानामध्ये असे अमेंडमेंटच नाही की ते बदली करू शकतात, त्याच्यामध्ये थोडेफार अमेंडमेंट होऊ शकतात, तुम्हाला दुरुस्ती होऊ शकते किंवा रिझर्वेशन तुम्हाला महिलांचं जसं रिझर्वेशन 33% होतं ते 50% करण्यात आलं.
बरोबर, दुरुस्ती होऊ शकते.
हे अशा पॉझिटिव्ह गोष्टी. आणि आम्ही ते म्हणले तर काँग्रेसच्या काळामध्ये तर 50-60 वेळा अमेंडमेंट झाल्यात, आमच्या काळात फक्त 5-6 वेळा झाल्यात आणि त्या पण पॉझिटिव्ह गोष्टीसाठी झाल्यात आणि आम्ही कधीही संविधान बदलणार नाही असं हे त्यांनी ठणकावून सांगितलं. अशी सर्व प्रकारची चर्चा अतिशय उत्साहाच्या वातावरणात त्यांनी केली. त्यांच्या चेहऱ्यावर एक पॉझिटिव्हनेस वाटत होता, एक आत्मविश्वास वाटत होता आणि भारताविषयी एक त्यांच्या मनात एक संकल्प आहे की भारताला अजून पुढच्या 5 वर्षामध्ये खूप त्यांना पुढं घेऊन जायचं आहे, त्याचा त्यांनी उल्लेख केला. आणि अशा उत्साहाच्या वातावरणात आम्ही त्यांना शेवटच्या तिथं जय श्रीराम केला आणि ते गाडीमध्ये बसून सभेकडे रवाना झाले.
म्हणजे ह्या 10 मिनिटामध्ये तू आता चेहऱ्यावर तुमच्या दिसतंय खरं तर चेहरा इतका भारावून गेलेला आहे सांगताना, म्हणजे मला मध्ये
खरं तर मला आश्चर्य वाटतं की मला असं 10 मिनटं भारताच्या पंतप्रधानाबरोबर आणि ते पण मोदीजींबरोबर बोलायला मिळेल हे खरंच मला विश्वास वाटत नाही. काल तर मला रात्री 3 वाजेपर्यंत झोप आली नाही.
<laughs> तेच दिसत होते
मी त्याच त्याच विचारात होतो आणि त्यांचाच तो आवाज माझ्या कानामध्ये येत होता. मी इतका भारावून गेलो, इतका खुश आहे, काय सांगू तुम्हाला. मी कालपासून खूप खुश आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं खूप खूप धन्यवाद देईल. आपले चंद्रकांत दादा पाटील असतील, त्याचप्रमाणे आपले आमदार सिद्धार्थजी शिरोळे असतील, आपले उमेदवार मुरली अण्णा मोहोळ असतील आणि राजेशजी पांडे असतील, यांनी मला जी संधी दिली काल त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देईल. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काही शक्य आहे, एक साधा कार्यकर्ता, एक साधा अध्यक्ष पण पंतप्रधानापर्यंत भेटू शकतो हे कालच्या याच्यावरनं जाणवलं.
एका भेटीवरनं झालं.
आणि खरंच धन्य ती पार्टी, धन्य ते पक्ष आणि धन्य ते आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, हा काय म्हणतात इम्पॅक्ट किंवा भारावून जाणं जे आपण म्हणतो ना एखाद्या व्यक्तिमत्वावर, ते आपण बघतोय. म्हणजे किती बोलून किती नाही आणि पंतप्रधानांबद्दल काय काय सांगू, त्या 10 मिनिटाचा इम्पॅक्ट अजून आपण अनुभवू शकतो, त्याकरता हा व्हिडिओ केलेला आहे. भारतीय जनता पक्ष, जसं यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षामध्ये काही अशक्य नाही आहे की एक शिवाजीनगर महाराष्ट्रातलं पुणे शहर, पुणे शहरातलं शिवाजीनगर आणि त्यांचा हा अध्यक्ष त्या शिवाजीनगर मतदारसंघातला, तो थेट मोदींपर्यंत 10 मिनटं बोलतो, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याचा इम्पॅक्ट आपण बघतच आहोत. आणि या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा अशीच जर संधी मिळाली तर आपण पण त्यांच्याबरोबर. काल खरं तर हा म्हणला होता आपल्याला की चला आतमध्ये, पण आपल्याकडे पास वगैरे काही म्हणजे आतले VIP passes एअरपोर्टचे नाही, तर आपण खूप चांगले फोटोसुद्धा ह्याच्यावर दाखवले असते आपल्या चॅनलवर. परंतु आनंदजी, तुम्हाला ही संधी जी मिळाली ही सोनं करण्यासारखी आहे. तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण असेल असं मला वाटतं आणि अशीच संधी तुम्हाला भेटत राहावी अशी आमच्या चॅनलकडनं शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.